माहिती घे घ्यायचं काम चाललेलं आहे.
दादा, त्याच एका धोतरवाल्यानी मॉलला टाळा लावलंय.
त्याच
एका त्या धोतरवाल्याला मॉलमध्ये एंट्री न केल्यामुळे त्या मॉलवर कारवाई केली आणि तीन दिवसासाठी त्यांना काही मॉल बंद केलं.
हो, बरोबर आहे ना. आपल्या महाराष्ट्रामध्ये धोतर, सदरा, टोपी हे तर महाराष्ट्रामध्ये सर्रास पूर्वी लोक घालायचे. त्याच्यामुळे हे काही बाहेरचा हे नाही आहे, म्हणजे भारताबाहेर नाही आपण. तिकडच्या देशात त्यांनी काय कपडे परिधान केल्यानंतर एंट्री द्यायची तो त्यांचा अधिकार आहे. बऱ्याचशा बाहेर परदेशात गेले की बूटच पाहिजे, बूट नसले तर आम्ही नाही सोडणार, शर्ट इनच केला पाहिजे, असं बरंच काय असतात. काही ठिकाणी टायच लावला पाहिजे, तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे. आपल्या इथं आपली जी संस्कृती आहे, आपली जी परंपरा आहे, मग कुठल्याही घटक म्हणजे समाजाची असो, त्या समाजाचा जो पोशाख आहे तो फक्त तो पोशाख पूर्ण असावा एवढंच त्याच्यातलं त्याच्या मागचं आहे.
दादा दादा आपला दादा आपला वाढदिवस उद्या आहे. पिंपरी चिंचवडच्या सर्व पत्रकारांकडून आम्ही शुभेच्छा देतो. मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय, परंतु सकाळच्या एका केकची बरीचशी चर्चा होते, ज्याच्यावर नाना शितोळे यांच्या घरी जो केक कापला अतुल शितोळे यांच्या, त्याच्यावर जे वाक्य लिहिलेले होते त्याची बरीचशी चर्चा होते.
कुठली
काय सांगाल मुख्यमंत्री पदाची?
काय चर्चा, काय वाक्य लिहिलं होतं?
मुख्यमंत्री लिहिले होते. केकवर मुख्यमंत्री लिहिले.
हे का, उत्साहाच्या भरामध्ये कार्यकर्ते बरंच काही लिहित असतात, माझ्याबद्दलच नाही, उद्या तुमच्याबद्दल देखील संपादक लिहायला कोणी कमी पडणार नाही. हो ना, त्यांना वाटतं आम्ही आम्हाला कळतंय ना, एकशे पंचेचाळीस मॅजिक फिगर जोपर्यंत आम्ही गोळा करू शकत नाही तोपर्यंत ते पद मिळूच शकत नाही कुणालाही. तेव्हा आता किती जणांना मी सांगत असतो, अरे बाबा असं लिहू नका, लिहू नका. बऱ्याचदा